How is the जोश असं कोणी आज रत्नागिरी प्रशासनातील प्रत्येक घटकाला विचारलं असतं तर प्रत्येकाचं उत्तर हाय सर असंच आलं असतं. कारण जिल्हा किनारपट्टीवरचा आहे, त्यामुळे इथे जर कोणतंही संकट आलं तरीही आम्ही अलर्ट आहोत. हीच मानसिकता आज रत्नागिरी तहसील कार्यालय, संगमेश्वरमधील हातीव ग्रामपंचायत आणि दापोलीमधील दाभोळ ग्रामपंचायत, राजापूर नगरपालिका यांच्यासह JSW port, Angre port, Finolex port, UltraTech company या चार प्रमुख कंपन्या, रेल्वे स्थानक अशा विविध ठिकाणी जिल्ह्यात कोणतीही अफवा न पसरता प्रशासनाकडून यशस्वीपणे पार पडलेल्या मॉक ड्रिलने सिद्ध झालंय. जलद कृती दल, पोलीस दल, आपदा मित्र, आपदा मित्र नागरी संरक्षण दल, स्वयंसेवक, स्वयंसेवी संस्था, NCC cadet, आरोग्य विभाग, नगरपालिका, अग्निशमन दल, जिल्हा प्रशासन आदींचा या मॉकड्रिलमध्ये यशस्वी सहभाग होता. दुपारी ठीक 4 वाजता रत्नागिरी तहसील कार्यालयात बॉम्ब पडल्याचा दूरध्वनी संदेश पोलीस आणि जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्ष यांना देण्यात आला. तहसीलदार कार्यालय इमारतीच्या पहिल्या मजल्यावर धुराचे लोट बाहेर पडू लागले. सायरन वाजला. याचवेळी या इमारतीसमोरही 2 बॉम्ब फुटले. ही आपत्कालीन परिस्थिती लक्षात घेऊन NCC पथक, पोलीस दल, शीघ्रकृती दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन विभाग, आपदा मित्र नागरी संरक्षण दल, स्वयंसेवक, स्वयंसेवी संस्था यांनी घटनास्थळी धाव घेतली. यामध्ये जखमी झालेल्या कर्मचाऱ्यांना जवानांनी बाहेर काढत रुग्णवाहिकेमध्ये दाखल केलं. त्याचबरोबर अन्य कर्मचारी, अधिकारी, कामानिमित्त आलेल्या अभ्यागत नागरिकांना बाहेर काढून सुरक्षित स्थळी आणण्यात आलं. पोलीस अधिकाऱ्यांकडून कोणतीही अफवा पसरवू नये, पसरलेल्या अफवांवर विश्वास ठेवू नये, प्रशासन पाठीशी असून सर्वांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे, जखमींना रुग्णवाहिकेमधून हलवण्यात येत असल्याचा संदेश ध्वनिक्षेपकावरून देण्यात येत होता. याच वेळेला जखमींना रुग्णवाहिका उपचारासाठी घेऊन जात होती. यामध्ये वैद्यकीय पथकाचा समावेश होता. प्रत्येक यंत्रणेनं योग्य वेळी चोख कामगिरी बजावली आणि आजचं मॉक ड्रिल यशस्वी करण्यात आलं. जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह आणि पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनीही तहसीलदार कार्यालयात घटनास्थळी भेट दिली, पाहणी केली आणि या मॉकड्रिलमध्ये सक्रिय सहभाग घेतला. परिस्थिती नियंत्रणात असल्याची त्यांनी खात्री केली. जिल्हाधिकारी सिंह यांनी उपस्थितांशी संबोध केला. जिल्हाधिकारी सिंह यांनी उपस्थितांशी संवाद साधला. केंद्र शासनानं दिलेल्या निर्देशानुसार सर्व नियमांचं पालन करण्यात आलं असल्याचं ते यावेळेला म्हणाले. यावेळेला निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांताधिकारी जीवन देसाई, तहसीलदार राजाराम म्हात्रे, पोलीस उपअधीक्षक निलेश माईणकर आदींसह प्रमुख विभाग अधिकारी यावेळेला उपस्थित होते. याचबरोबर जिल्ह्यातील अन्य 4 ठिकाणची मॉकड्रिल सुद्धा याच पद्धतीने यशस्वी झाली.
राज्य शासनाने आपल्याला काल असे सूचना दिले होते की आपले राज्यामध्ये जे 16 ठिकाणी आहे तिथे आपल्याला 7 तारीख रोजी संध्याकाळी 4 वाजता शार्प आपल्याला मॉक ड्रिल करायची आहे, because 22 एप्रिल रोजी जे पहलगाममध्ये जे इन्सिडेंट झाला होता त्यांच्या संदर्भात आणि जे टेन्शन्स आहे आपले भारत देशाचे आणि जे पाकिस्तानचे जे टेन्शन्स आहे त्यामुळे हे मॉक ड्रिल 16 ठिकाणी करा असा निर्देश काल भारत सरकारने दिला होता.
हे धरू काय?
आणि त्याच अनुषंगाने राज्य शासनाने सुद्धा काल लेखीपूर्वक आम्हाला सूचित केलं होतं की आज 4 वाजता मॉक ड्रिल घ्या. तो त्या संदर्भात जे आहे आपण जिल्ह्यामध्ये जे 5 प्रमुख ठिकाणी आहे तिथे आज आपण 4 वाजता हे मॉक ड्रिल्स घेतलेले आहे. आणि त्यामध्ये एक जे आहे आपण आपले रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे तहसील बिल्डिंग आहे तिथे आपण हे मॉक ड्रिल घेतलं आहे. आणि यामध्ये नियरली 20-25 विभाग जे आहे ते पार्टिसिपेट झाले होते. आणि यामध्ये SP साहेबांच्या आणि त्यांच्या पूर्ण विभागच्या मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो, because त्यांचा खूप मोठा रोल आहे. आणि या व्यतिरिक्त आपल्याला माहिती आहे की आपले जिल्ह्याला नियरली 200 किलोमीटर्सच्या कोस्टल लाईनसुद्धा आहे. तर त्यामध्ये काल आम्ही इन्स्ट्रक्शन दिलं होतं की MMB आहे किंवा फिशरीज डिपार्टमेंट आहे किंवा ICG आपल्याकडे जे एक बेस आहे त्यांना इन्स्ट्रक्शन दिलं होतं की तिथेसुद्धा सकाळीपासून आपण मॉक ड्रिल्स करावा आणि तपासणी करावा, जेणेकरून जे सेन्सिटायझेशन आणि एफेक्टिव्हनेस या मॉक ड्रिल आणि ॲक्च्युअली पुढे जाऊन काय घडलं तर त्यांच्या प्रिपेअर्डनेससाठी हे सगळे आपण आज मॉक ड्रिल घेतला होता. आणि या आज 4 वाजता जे झालेलं आहे या कलेक्टर ऑफिस प्रांगणामध्ये मी आणि SP साहेब आणि वरिष्ठ अधिकारी सगळे यामध्ये पार्टिसिपेट झाले. आणि हे बिल्डिंग जे आहे यामध्ये आम्ही स्मोक बॉम्ब्स आणि ॲक्च्युअल जे इन्सिडेंट होतो त्या इन्सिडेंटमध्ये जसा परिस्थिती असतो त्या परिस्थितीच्या अनुषंगाने आम्ही हे फॅक्च्युअल मॉक ड्रिल कंडक्ट केलं आणि त्यामध्ये काही लोकांना आम्ही इव्हॅक्युएट केलं आणि त्यांना काही इंज्युर्ड लोकांना आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. आणि यामध्ये आमच्याकडे 2-3 ॲम्ब्युलन्सेस आणि फायर इंजिन जे आहे ते सुद्धा आम्ही डिप्लॉय केला होता. त्या व्यतिरिक्त आमचे NCC, NSSचे कॅडेट्स हे सगळेसुद्धा यामध्ये सहभागी झाले होते. तो सिमिलरली आपण रत्नागिरी रेल्वे स्टेशनमध्ये हे मॉक ड्रिल आणि राजापूर नगर परिषद आणि 2 गाव जे आहे गाव पातळीवरच्या ते संगमेश्वर आणि दापोली या इथे सुद्धा आपण हे मॉक ड्रिल केलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्याकडे जे 846 जे ग्रामपंचायती आहे त्यापैकी 50% ग्रामपंचायतीमध्ये आपले अलार्म सिस्टम्स आहे जिथे आपण कम्युनिकेट करू शकतो. Because रत्नागिरीमध्ये आपल्याला माहिती आहे की 3500 mmच्या पाऊस येतो, त्यामुळे आपण प्रत्येक वर्षी काय मेसेज द्यायचे असेल ते आपले जिल्हा डिस्ट्रिक्ट डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी जे आमच्याकडे कलेक्टर ऑफिसमध्ये आहे ते तिथून आम्ही मेसेजेस कम्युनिकेट करतो. तो हे मेसेजेससुद्धा हे अलार्म जे आहे ते सगळे 4 वाजता या ग्रामपंचायतीसमध्ये आम्ही ॲक्टिवेट केला. आणि या व्यतिरिक्त आमच्याकडे नियरली 50 कंट्रोल रूम्स जे आहे तहसील स्तरावरून जिल्हा पातळी स्तरावरचे तिथेसुद्धा आम्ही सगळे ॲक्टिवेट केलेलं आहे. तो आता आज झालेला मॉकड्रिल जे आहे त्यांचे अहवाल जे आहे आता आम्ही राज्य शासनाला आणि भारत सरकारला देण्याचे निर्देश आहे. आता इमिडिएट रिपोर्ट जे आहे ते आम्ही सादर करणार आहे आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह रिपोर्ट जे आहे पुढच्या 3-4 दिवसमध्ये आम्ही सादर करणार. धन्यवाद. काल ज्या हां.
सर्वप्रथम काल ज्यावेळी आपल्यासोबत मीडियासोबत आमची प्राथमिक स्वरूपात चर्चा झाली होती काल इन्स्ट्रक्शन्स भेटल्यानंतर, त्यामध्ये हेच होतं की अफवावर कशा कंट्रोल करणार आहे. तो आम्ही सर्व नागरिकांना काल आव्हान केलं होतं की ऑल इंडिया रेडिओमार्फत आपले सर्व आपले मार्फत प्रिंट आणि TV मीडियामार्फत की अफवांवर विश्वास ठेवायचे नाही. आणि त्या व्यतिरिक्त बेसिक काही गाईडलाईन्स आहे, जसं की आपल्याला स्वतः कसा वाचवायचे आहे किंवा काय इन्सिडेंट झाला तो सगळे लाईट्स बंद करणे किंवा सेफ जे प्लेसेस आहे, सेफ हाऊसेस आहे किंवा आपले जे स्ट्रॉंग घरात जे स्ट्रॉंग प्लेसेस आहे, जसं बेंचेस आहे शाळांमध्ये, हे सगळे हे बेसिक गाईडलाईन्स जे आहे ते SOP सारखं आम्ही काल एक बनवून आम्ही प्रेस नोट माध्यमातून आणि ऑल इंडिया रेडिओ माध्यमातून आम्ही दिलेलं आहे. तो जिल्ह्यामध्ये जे नागरिक आहे, 17 लाख प्लस नागरिक आहे, त्यांना आम्ही त्यांचेसुद्धा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केलेला आहे. आणि पुढे आणखी काही मॉकड्रिल झाला किंवा आणखी काही आम्हाला इन्स्ट्रक्शन्स भेटला तर त्यासाठी आमची कंप्लीट तयारी आहे.
च्या सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगानं जिल्हाभरातल्या सर्व यंत्रणांना सतर्क करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये आपल्याकडे जो सागरी किनारा आहे तेथील सतर्कता अधिक वाढवण्यात आली होती. तेथील गस्त, त्याच्यामध्ये फिशरी डिपार्टमेंट असेल, कोस्ट गार्ड आहे, त्याचबरोबर आपल्याकडे जे MMB आहे, या सर्वांच्या मदतीने तिथे गस्त वाढवली होती. पोलीस विभागाच्या ज्या बोटी आहेत त्या बोटींमधून गस्त वाढवून समुद्रामध्ये असणाऱ्या ज्या काही बोटी आहेत त्यांची तपासणी, त्याचबरोबर आपल्याकडे लँडिंग पॉईंट आहे, तर लँडिंग पॉईंटवरती सुद्धा आपली गस्त वाढवली होती. जिथे कुणी अनोळखी व्यक्ती असतील, अनोळखी बोटी असतील, त्यांची तपासणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातला सर्व फोर्स आपल्याकडं शहरात जे काही नाकाबंदी पॉईंट्स आहेत, चेकपोस्ट आहेत, त्या ठिकाणी कसून वाहनाची तपासणी करण्याचं धोरण चालू ठेवलेलं आहे. आणि हे मॉक ड्रिल जिल्हाभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सध्या चालू आहे आणि सर्वांना यामध्ये सर्व विभागांना सहभागी होण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व विभाग या मॉक ड्रिलमध्ये सहभागी झालेले आहेत आणि जेव्हा केव्हा अशा प्रकारची आपत्कालीन परिस्थिती असेल त्यावेळेससुद्धा सर्व विभाग अशा प्रसंगी ठामपणे उभे राहतील आणि अशा प्रकारच्या परिस्थितीवरती मात करतील, अशा प्रकारची या ठिकाणी सर्वांची या ठिकाणी मानसिकता आहे. धन्यवाद.
सर, घडामोडी बऱ्याचशा बॉर्डरवर घडत आहेत आणि आपला जिल्हा किनारपट्टीवर आहे, तर नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
आम्ही तर आपल्याकडचे जे सागर मित्र आहेत किंवा सागरी सुरक्षा दल आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवलेली आहे. जर अशा प्रकारचं समुद्रामध्ये कुठल्याही बोट जी अनोळखी आहे किंवा आपल्या जिल्ह्यामधील नाही आहे किंवा बाहेरची बोट असेल तर तात्काळ आपल्याकडं जे आपले हेल्पलाईन नंबर्स आहेत, जसं आपल्याकडं महाराष्ट्र पोलीसचा 112 नंबर आहे, त्यावर तर आपण ती माहिती द्यावी किंवा आपल्याकडचे जे स्थानिक पोलीस स्टेशनचे नंबर आहेत तिथं अशा प्रकारची माहिती द्यावी. अशा प्रकारच्या सूचना सागर मित्र आणि सागर सुरक्षा दल जे आहेत त्याच्यामध्ये काही फिशरमन आहेत, कोळी बांधव आहेत, मच्छीमार बांधव आहेत, त्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. आणि मी पुन्हा आपल्या मार्फतीने सर्व लोकांना तशा प्रकारचं आवाहन करतो की अशा जर काही अनोळखी लोक, अनोळखी बोटी त्या ठिकाणी जर आपल्याला समुद्रामध्ये दिसल्या, वावरताना दिसल्या तर त्याच्याबद्दलची माहिती कृपा करून आम्हाला कळवावी. धन्यवाद.
प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.